बारामतीच्या राजकारणात मोठी खळबळ उडवत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajitpawar यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी थेट अर्ज दाखल केला आहे. त्यांच्या या अनपेक्षित निर्णयामुळे निवडणुकीत नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या निवडणुकीसाठी एकूण 593 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये पणदरे व baramati गट आघाडीवर असून या दोन गटातून प्रत्येकी 79 अर्ज दाखल झाले आहेत. ajitpawar यांनी ब वर्ग मतदारसंघातून आपला अर्ज सादर केला आहे, ज्यामुळे साखर राजकारणात चांगलीच चर्चा रंगली आहे. 27 मे हा अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस होता. बारामतीच्या प्रशासकीय भवनात अर्जदारांची गर्दी उसळली होती. उमेदवारी अर्जाची छाननी होणार असून 29 मे ते 13 जून 2025 पर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याचा कालावधी आहे. 13 जून या दिवशीच दुपारी अंतिम लढतीचे चित्र स्पष्ट होणार आहे. ajitpawar निवडणुकीच्या रिंगणात खरेच उतरतात की हा केवळ एक राजकीय रणनीती आहे, यावर सर्वांचे लक्ष लागले आहे. मात्र त्यांच्या उपस्थितीमुळे माळेगाव कारखान्याची निवडणूक अधिकच रंगतदार होणार हे निश्चित.